नाचती आनंदाने गाऊ लागले, नाचू लागले. तुका म्हणे हरती दोषी आनंदाने करती घोष. त्यामुळे त्यांचे दोष हरण होऊ लागले, पाप मिटू लागले. त्यामुळे ते अजूनही आनंदाने घोष करू लागले आणि नाचू गाऊ लागले. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी सेवेकरता निवडलेला अभंग साधू संत श्रेष्ठ वैराग्याचे मुकुटमणी असणारे जगाचे गुरु जगद्गुरु देऊ निवासी असे असणारे तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग आजच्या सेवेकरता निवडलेला आहे. अभंगावर चिंतन मांडण्यापूर्वी अल्पसा परिचय तुमचा हॅपी बर्थडे म्हणजे श्रीकृष्णाचा जन्म आणि तो जन्मोत्सव झाला आणि आज काला त्या ठिकाणी असणार माझ्या कीर्तनाला उपस्थित आमचे असणारे विष्णू संत असतील, गंगातात्या असतील, त्यानंतर नाना, अशी सर्वांचे काही नावं घेऊ शकत नाही, कारण जर सर्वांचे नावं घेतले तर कीर्तन होऊन बसन. त्यामुळे कोणला जनाई मुक्ताई तर कोणला तुकोबा ज्ञानोबा समजून सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो, सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठला जन्म काय सांगू लागले की नंदबाबाला मुलगा झाला, यशोदा मातेला मुलगा झाला, पण इकडं सारा आनंद सुरू झाला, पण तिकडे कंसाला दुःख झाले. महाराज कंसाला खूप दुःख झाले. कंसाने आपले काय केलं, एक सभा भरवली. सभेत मोठा मोठाले राक्षस आले आणि तो कंस सांगू लागला की जो कोणी त्या नंदबाबाच्या वाड्याला जाऊन ते यशोदा मातेच्या मुलाला मारून येईल त्याला मी माझा अर्ध राज्य बक्षीस म्हणून देऊन टाकेन. हे ऐकताच पूतना नावाची राक्षसीण उठली आणि म्हणाली, दादा तू इतकुशा बालकाला मारण्यासाठी अर्ध राज्य बक्षीस देतोस, थांब मीच त्या बालकाला मारून येते. त्या ठिकाणी असणारे पूतना मावशीने आपल्या स्थानामध्ये विष भरवले आणि गोकुळात गेली. गोकुळात नंदबाबाचं घर सापडा लागली. त्यामुळे त्यानंतर तिला यशोदा मातेचे घर सापडल्यानंतर ती यशोदा मातेला तिने आवाज दिला, यशोदे. त्या ठिकाणी असणारी यशोदा माते आली आणि आल्यानंतर यशोदा मातेने विचारलं, तुम्ही कोण? ती म्हणाली, ओळखलं नाही मला? नाही म्हणे, ओळखलं नाही. त्या ठिकाणी पुतना मावशी म्हणाली, बोरं तोडून द्याल ते. यशोदा माते तितक्यात म्हणाली, असं होय, आणि तू बोर बहिणी होय ती? अहो मी तीच बोर बहिणी. पा अशा राहते लहानपणीच्या बोर बहिणी. बोरं खाल्ली की जांभळं खाल्ली की हा लाडाची असली की हा. या ठिकाणी असणार पुतना मावशी म्हणाली की मी तुझा पुत्र पाहण्याकरता आले आहे. पण यशोदा माते म्हणाली, माझा पुत्र आत्ता झोपला. नेमका झोळी टाकला आणि तो झोपी गेला. तितक्यात कृष्ण म्हणाला, काय आपली आई वेडी आहे, आलेलं गिरायक वापस पाठा लागली. त्या ठिकाणी असणार तो कृष्ण रडायला लागला. रडल्यानंतर पुतना मावशी म्हणाली, अरे तू तर हो कोण आला आता? महाबळ नावाचा राक्षस आला. कोणाचं रूप धारण करून आला? पाहतो पंचांग पाहतो, भट आला, भविष्य पाहतो, भट आला, भविष्य पाहतो. आता मला सांगा, आपल्या लहान मुलाचं भविष्य पाहावं आहे आपल्या कोणत्याही आईला वाटत. त्यामुळे त्या ठिकाणी असणार यशोदा मातेने आवाज दिला. आवाज दिल्याच्या नंतर तो आला, त्याला पाठीला एक पाट, खाली एक पाट, पंचांगाला पाट, सगळीकडे पाट ठेवले आणि कृष्णाला समोर घेतले आणि विचारलं, भटजी मस्त करणार आहे, मामाच्या मुळावर उठलेला आहे हा. त्या ठिकाणी असणार यशोदा माते घाबरल्या. त्या म्हणे त्या म्हणाली, यावर काही उपाय म्हणजे काही घालायला लागते का, म्हणजे मसोबा काहीतरी सवासणी गिवासणी नाही म्हणे, सवासणी गिवासणी काय. यशोदा माते म्हणाली, मग ते भट आलते, त्यांनी तर चांगलं भविष्य सांगितलं. त्या ठिकाणी असणार तो भट सांगू लागला की काय येतं त्या गार गेला, मी आता शिकिलाही त्याला, त्याला काय येतं. त्या ठिकाणी असणार तो कृष्णाला म्हणजे साक्षात परमात्म्याला आपला अपमान सहन होईल, पण आपल्या भक्ताचा अपमान सहन होणार नाही. त्या ठिकाणी असणार कृष्णानं असं म्हणणं की लगेच मा पाठीमागचा पाट असा माग सरकला ना, असा जोर दिसे दणका आणला धडाल की लगेच खालचा पाटाला वाटला अरे आपल्या भावकीचं याचं काहीतरी झालंय. त्या ठिकाणी असणारा खालचा पाट एक पाच फूट वर गेला आणि बाजूला सरकला. जसा बामण खाली पडा तसा पळी लागला. पळी लागला की वाटत होती बाज बाज म्हणाली.
विटंबिलावट दिला पाठीवर पाटो, दिला पाठीवर पाटो, दिला पाठीवर पाटो.
तिला पाठीवरी पाठ, तिला पाठीवरी पाठ.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जसा ते भट बाहेर आला की ते बाज होती तिला तीन दोर आडवी उभी तिरपी. ती बाजी म्हणाली आपल्या भावकीचं येतं काहीतरी झालं. त्या ठिकाणी असणारी बाज अशी वाटेत येऊन बसली. वाटेत येऊन उभा राहणं की पळत आला पळत आला. तितक्यात मुसळ होती. मुसळीला कळालं आपल्या भावकीचं याचं काहीतरी झालं. मुसळ गेली मागून पाटाडीत वाज आलेली धडाल धडाल धडाल. त्या ठिकाणी असणारा भट पळायला लागला आणि बाजी गुतून पाडा गुतून पाडा कसा डबल पळायला लागला आणि बोराटीच्या काट्या जाऊन पाडा. आणि पळत असताना बामणाचे धोतर गळाले. त्या ठिकाणी असणार तोही महाबळ नावाचा राक्षस गेला. त्या ठिकाणी असणार कृष्णाला कोणी काहीच करू शकलं नाही. आता कृष्ण असणार आता हळूहळू काय होऊ लागला, काय होऊ लागला, मोठा होऊ लागला. आणि काय करू लागला, शेती करू लागला, खोड्या करू लागला. त्या ठिकाणी असणारा खोड्या करू लागला. मग खोड्या करत असताना त्यांनी एक दिवस पाहिला आता पेंद्या सुधान्या वजऱ्या वाकड्या सगळे वाळे चिडचिड दिसायला लागले मायवणी. की त्याने विचारलं तुम्ही वाळे काय का वाळे झाले हो? पेंद्या सुधान्या सांगू लागल्या की पप्पा दूध आणते, दूध जाते डेरीला, दूध जाते डेरीला, तिकडून येताना पाव येतो डेरीला, त्यामुळे आमची तब्येत वाढली. त्या ठिकाणी असणार मग तो सांगू लागला की आता आपण काय करू, काठी घ्या. नंबर चारला काहीच नका घेऊ. त्या ठिकाणी असणार त्यात एक तोतरा होता. तो म्हणाला, कृष्ण सांगू लागले की वस्त्रगाळ केलेली माती जर गवळणी आल्या तर त्यांच्या डोळ्यात फेकू आणि ते डोळे चोळूसर आपण काय करू, पळून जाऊ. त्या ठिकाणी असणार पळून जाऊ म्हणणं, पळून जाऊ असं म्हणाला. आणि त्या ठिकाणी असणार त्यात एक तोतरा होता. तोतरा काय म्हणाला, आणि कृष्णा आणि त्या जर मोठाले चष्मे घालून आल्या तर मग काय करायचं, मोठाले चष्मे घालून आल्या तर तर मग आपण काय करू, बोराट्याच्या काट्या फेकू. मग त्या जर मोठ्या ताताच्या चष्म्या चष्मेत आले का, त्या जर मोठाल्या ताताच्या चपला घालून आल्या तर मग काय करायचं. त्या ठिकाणी असणार मग ते तोतरा सांगू लागलं की जर त्या मोठ्याल्या टाचाच्या चपला घालून आल्या तर मग काय करायचं. त्या ठिकाणी असणार कृष्ण सांगू लागला की आपण मग काठी फेकून आणायची आणि पळून जायचं. मग त्यांचं काय आता सुरू झालं, दररोज इथे तसंच करायचे, चोऱ्या सुरू झाल्या, चोऱ्या सुरू झाल्या झाल्या. त्या ठिकाणी असणार गवळणी एक दिवस यशोदा मातेच्या घराकडे गेल्या. यशोदा मातेला म्हणाल्या तुझा हा कृष्ण दररोज खोड्या करतोय. त्या ठिकाणी असणारी यशोदा माते म्हणाली, बाळ सगुण गुणाचे ताणे ग बाळ दिसते गोजिरवाणे गे काय सांगता घराणे गे गोकुळच्या नारे, काय सांगता घराणे गे गोकुळच्या नारे. याला नाही दुसरा जोडा गे, तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळच्या नारे. याची संगत सोडा गे गोकुळच्या नारे. तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळच्या नारे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.